नमस्कार विद्यार्थी मित्र, E M P S C Katta या प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की सरळ सेवेमध्ये नव्वद प्लस प्रश्न कशा बरोबर आणायचे. खूप सारे लोक तर ही थंबनेलच बघून आले असतील की नव्वद प्लस. तर चला याची काय रणनीती काय बघूया. आता हे नव्वद प्लस का लिहिलंय मी, बाकी व्हिडिओ तुम्हाला दिसतील की सरळ सेवेत ऐंशी प्लस प्रश्न कशा बरोबर आणायचे, पंच्याऐंशी कसे आणायचे. मग मी त्याच्या पुढे नव्वद लिहिले का असंच, तर नाही लिहिलेलं. मागच्या दोन वर्षामध्ये जेवढ्या काही सरळ सेवेच्या परीक्षा झालेल्या आहेत तर त्यातला जो अनुभव आहे तो आल्यानंतरच मी तुम्हाला हे सांगतोय. बघा, मागं मागच्या वर्षी माझे आठ परीक्षा मी क्लिअर केलेल्या आहेत. त्याच्यापूर्वी पण लोको पायलटची मी सर टी सी एसने एक्झाम घेतलेली, क्लिअर झालो होतो. चष्मा असल्यामुळे मला ते जॉईन नाही करता आलं. इव्हन ज्या परीक्षेत सिलेक्शन नाही झालं त्याच्यामध्ये पण माझा खूप चांगला स्कोअर होता. एम पी एस सीच्या कंबाईनमध्ये पण मला नेहमी मॅथ्स ला आउट ऑफ किंवा त्याच्याजवळ स्कोअर राहिलेला आहे, त्याच्यामुळे नेहमी ती ग्रुप बी असेल और सी असेल प्रिलिम नेहमी मी क्लिअर करतोय. याच्यानंतर हे हे जे पद आहेत तर तुम्हाला दिसेल की कोशागाराचं पद आहे, मी खूप ठिकाणी लिहिलेलं आहे. तर हे परीक्षा एक नव्हती बरं का, म्हणजे काही लोकांना वाटेल एकच परीक्षा होती त्याच्यामध्ये रँक आहे, तर असं नाही. लेखा कोशागारची महाराष्ट्रातील सहा डिव्हिजन आहेत, तर त्या सहा डिव्हिजनची वेगवेगळी एक्झाम झाली होती. तर त्या सहाच्या सहा पेपरमध्ये मला टॉप रँक भेटलेला आहे. पाच ठिकाणी सिलेक्शन झाले, एका ठिकाणी वेटिंगला जाईल, पण स्कोर हा खूप चांगला आलेला आहे वेगवेगळ्या एक्झाम होऊन पण. याच्यानंतर पण मी काय केलं होतं, तुम्हाला वाटेल असे म्हणजे सगळे कसे काय फॉर्म भरले सरांनी, तर सुरुवातीला मी एस सिक्सवाले फॉर्म भरले होते. एकदा एक सिक्सचं एक पद भेटलं, एस सिक्स म्हणजे तुम्हाला पे स्केल माहिती आहे, जो ग्रुप सी क्लर्क एवढा असतो. त्याच्यानंतर मी तो तो फॉर्म नाही भरला किंवा जरी फॉर्म भरले असतील पूर्वी तर मी त्या एक्झामला पण गेलो नाही, तर हे सिलेक्शन तुम्हाला अजून दिसले असते. एक्झाम्पल सांगायचं तर आरोग्य सेवकचा फॉर्म भरला होता, पण माझा पहिला रिझल्ट आल्यावर मी परत एक्झामला पण गेलो नाही, तिथं शंभर टक्के सिलेक्शन झालं असतं, कारण बाकीचे माझे मित्र सिलेक्शन झाले किंवा पेपरचा जो पॅटर्न मी बघितला होता तेच एक. बाकी पण परीक्षामध्ये मी बाकीचे महानगरपालिकेचे जे फॉर्म आले तिथं पण मी गेलो नव्हतो, कारण हे पूर्वीचे रिझल्ट आल्यामुळं सेम पे स्केल असणाऱ्या पदावर मी पुन्हा अप्लाय नाही केलं. त्याच्या पुढे जर बघितलं कोशागारचे सहा पेपर झाले, त्याचा पे स्केल एस टेन, त्यामुळे सर्व पेपर दिले होते, कारण सिलेक्शन पूर्वी आपल्याला कोणालाच गॅरंटी नसते. हा अनुभव आहे. तर आता याच्यावरून मी तुम्हाला सांगतो की नव्वद प्लसची काय स्ट्रॅटेजी आहे किंवा मी जे काय केलं ज्याचा तुम्हाला फायदा होईल, तर आपण बघूया, ते डिस्कस करूया आपण की पेपर पॅटर्न कसा असतो, त्याच्यामध्ये कोणते सेक्शन्स असतात, ते तुम्ही टार्गेट केले पाहिजेत, कुठे आउट ऑफ मार्क येऊ शकतात का. तर हे बघा, मी तुम्हाला जे नव्वद प्लस सांगितलं असं काही रॅन्डम हवेत नाही सांगितलेलं. मला स्वतःला I B P एसमध्ये जी टी सी एसपेक्षा अवघड पॅटर्न असतो I B P एसचा, माझे एकशे वन एटी फोर दिले, म्हणजे नव्वद ब्याण्णव प्रश्न माझे बरोबर होते, शंभरपैकी ब्याण्णव क्वेश्चन बरोबर, ते मॅथ्सला आउट ऑफ मार्क होते आणि ऑल महाराष्ट्र रँक वन होता इथे. तर त्यामध्ये तुम्हाला हे दिसेलच, ही स्ट्रॅटेजी जर सांगायचं तर ही स्ट्रॅटेजी राहते, इथं जे स्कोर आलेला आहे त्याच्यावरूनच एक स्ट्रॅटेजी आपण म्हणजे जी माझी डिराईव्ह होते ते आपण बघूया.
बघा आता पेपरचा पॅटर्न ज्यांनी एक्झाम दिले त्यांना माहीतच आहे, पण जे नवीन आहेत आता येणाऱ्या तलाठी भरतीला किंवा नगरपालिका भरतीला जे फर्स्ट टाइम अप्लाय करणार आहेत त्यांच्यासाठी आपण एकदा पॅटर्न डिस्कस करू आणि त्याच्यामध्ये काय टार्गेट करायचं ते पण बघूया. पेपर असतो शंभर क्वेश्चनचा, दोनशे मार्काचा. त्याच्यामध्ये चार सेक्शन आहेत, मराठी, इंग्रजी, मॅथ्स, रिझनिंग आणि जी एस. इक्वल वेटेज आहे, म्हणजे इक्वल वेटेज म्हणजे किती आहे, प्रत्येकाला पंचवीस क्वेश्चन डिवाइड करून दिलेत आणि मार्क आहेत पन्नास, म्हणजे एका क्वेश्चनला दोन मार्क. तर याच्यामध्ये खूप साऱ्या मुलांचं असं असतं की मराठीला आउट ऑफ पंचवीस पैकी पंचवीस क्वेश्चन बरोबर येणारे खूप सारे लोक तुम्हाला भेटतील. आणि जे तुम्हाला पण माहिती आहे की हे सोपं आहे, फक्त याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, सर्वांचा एकच सोर्स असतो, मोरा मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आणि व्होकॅबलरी, मराठी जी व्होकॅबलरी आहे शब्दसंग्रह त्यांचंच पुस्तक आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. त्याला बऱ्यापैकी वेटेज आहे जास्त, म्हणजे तुम्हाला सात ते आठ प्रश्न व्होकॅबलरीवर दिसतील. बाकी जे ग्रामर आहे, समास असेल, प्रयोग असेल, तर तिथं तुमचे प्रश्न शक्यतो चुकत नाहीत. तुम्ही जर व्यवस्थित केला असेल मराठी तर ते चुकणार नाही, पण व्होकॅबलरीमध्ये काहीतरी एक ते दोन प्रश्न तुमचे जर व्यवस्थित नसेल किंवा पुस्तकाच्या बाहेरचं आलं तर ते जाऊ शकतात. बाकी तुम्ही तो घेतलाच पाहिजे, म्हणजे तुम्हाला इथं अराउंड ट्वेंटी थ्री क्वेश्चन तुमच्या बरोबर आले पाहिजेत. मॅथ्स अँड रिझनिंगला जातो डायरेक्ट, कारण माझा फेवरेट आहे, मला नेहमी इथं पन्नास पैकी पन्नास मार्क आलेले आहेत. तर यामध्ये जर तुम्हाला सांगतो, अक्षरमाला लेटर सिरीजचा जो टॉपिक आहे अक्षरमाला, त्याच्यानंतर आहे नंबर सिस्टीम, नंबर सिस्टीम आहे आणि तिसरा आहे स्पीड टाइम डिस्टन्स. तर हे तीन टॉपिक आहेत ना, ह्या तीन टॉपिकला पन्नास टक्के वेटेज आहे. पन्नास टक्के म्हणजे पंचवीस क्वेश्चनच्या पन्नास टक्के, म्हणजे बघा बारा ते तेरा प्रश्न फक्त या तीन टॉपिकवरच येतात. किती? बारा ते तेरा प्रश्न. हे तीनच टॉपिक आहेत तुमचे टोटल, अर्धे प्रश्न याच्या या तीन टॉपिकवर येतात. मी का सांगतोय, कारण ते पूर्वीचं जर अनालिसिस केलं तर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे इथं जर तुम्हाला हे टार्गेट करायचं आहे पन्नास पैकी पन्नास, तर हे पहिले हे तीन टॉपिक व्यवस्थित केले पाहिजेत आणि ते सोपे आहेत, फक्त त्याचं व्यवस्थित प्रॅक्टिस केलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा इंग्रजी आहे, इंग्रजीचा पण जर बेसिक ग्रामर व्यवस्थित असेल तर जास्त काय अवघड येत नाही, पण तिथं व्होकॅबलरीचा जो प्रश्न राहतो तो कधी कधी किचकट होऊन जातो, म्हणजे त्यामध्ये पण एक ते दोन आहे, दोन ते तीन पकडू आपण कम्पेअर टू मराठी. हे व्होकॅबलरी थोडी बाहेरची होऊ शकते. बाहेरची जरी आली तर तुम्ही जर पूर्वीचे प्लस टी सी एसच बघितला पॅटर्न किंवा I B P एसचे जर यूट्यूबला व्हिडिओ भेटतील तुम्हाला, ते व्यवस्थित जर बघितलं तर ती रिपीट होते. इव्हन टी सी एसचे पण P Y Q M P S सारखे रिपीट होतात. रँडमली एखादा चुकूनच व्होकॅबलरीचा क्वेश्चन बाहेर जाऊ शकतो, तर तुम्ही ते करताना हे पण केलं पाहिजे. इथला तुमचा टार्गेट स्कोअर हा वीस प्लसच पाहिजे, म्हणजे ठीक आहे एकवीस बावीस धरू आपण ॲव्हरेज सर्वांची इंग्लिशची लेवल कन्सिडर करून एवढं तरी तुम्ही टार्गेट करायला पाहिजे. इथं मी तुम्हाला सांगितले तेवीस क्वेश्चन. इथे तरी बघा मी आउट ऑफच सांगतो, तरी पण तुम्ही मी एक क्वेश्चनची तुम्हाला सूट देतो, चोवीस तरी करा टार्गेट. आणि ते सोपं आहे. आपण अजून पुढच्या डिटेल अनालिसिसचा जो व्हिडिओ मी करणार आहे मॅथ्स रिझनिंगचा, त्यामध्ये सांगेनच की हे कसं सोपं आहे, कसं टार्गेट करायचं. हे तीन तर सेक्शन व्यवस्थित झाले, मराठी, इंग्लिश आणि मॅथ्स अँड रिझनिंग, हे सर्वांना एक ॲव्हरेज चांगला स्कोर येऊन जातो. आता सर्वांची जी नस आहे म्हणतो आपण, जिथं प्रॉब्लेम आहे सर्वांना, तर तो क्वेश्चन जी एसचा पार्ट आहे. इथं क्वेश्चन आहेत पंचवीस आणि मार्क्स आहेत पन्नास. पण याच्यामध्ये विषय किती आहेत रे, तर विषय आहेत जवळजवळ म्हणजे सर्वच आहेत. आपण जी एससाठी जे एम पी एस सीला वाचतो म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, करंट अफेअर आलं, पॉलिटी आलं, इकॉनॉमिक्स आलं, सायन्स आलं. मग काय करणार ना की कसं कसं करणार. आणि ते असं पण नाही की एम पी एस सारखा एकदम डिफाईन सिलेबस दिलाय, तुम्हाला वर्ड टू वर्ड सिलेबस दिलेला नाहीये. मग वाचायचं काय, ते कसं टॅकल करायचं हे जरा अनिश्चित आहे इथे. तर तिथे एक बेसिक तरी स्कोर आला पाहिजे आपल्याला. म्हणजे इतिहासात समजा कधी रॅन्डम प्रश्न आला एन्शियंट मधला, तो चुकला तरी चालेल. पण बघा इथं पण तुम्ही जर व्यवस्थित अनालिसिस केलं तर लक्षात येईल की करंट अफेअर आणि इतिहास या दोन जे सब्जेक्ट आहेत त्यांना जास्त वेटेज आहे. या दो दोघांना जास्त वेटेज, जास्त म्हणजे किती, जवळजवळ दहा ते बारा प्रश्न या दोन्हीवर येतात, त्याच्या आसपासच राहतात प्रश्न. म्हणजे कधी कधी करंटचेच प्रश्न सात आठ होतात, इतिहासाचे सात आठ, म्हणजे डायरेक्ट पन्नास टक्के पण होऊ शकतात, पण त्याच्या खाली तर येणार नाही, दहाच्या खाली तर या दोन्हीचं वेटेज येत नाही. तर तुम्ही करताना काय केलं पाहिजे मग परत, जर जी एसचा अभ्यास करताय तर तुम्ही फक्त मग भूगोलच किंवा पॉलिटी किंवा इकॉनॉमीच वाचत बसलाय, सायन्सच वाचत बसलाय, तर त्याचा फायदा होणार आहे का नाही. जेव्हा तुम्ही हे दोन टॉपिकला इग्नोर करणार आहे तेव्हा तुम्ही अपेक्षाच नाही करायची मार्काची. पण हे दोन व्यवस्थित करा, तुमचा ओव्हरऑल ॲव्हरेज स्कोर तरी येऊन जाणार आहे. तर बघा मी तुम्हाला इकडे किती सांगितलंय, तेवीस क्वेश्चन मराठी टार्गेट केले पाहिजेत, एकवीस ते बावीस इंग्लिशमध्ये पाहिजे, इथं पंचवीसच पाहिजे तरी पण ठीक आहे, कोणाला खूप भीती वाटतील तर चोवीस तरी करा. इथे बघा इथे वीस क्वेश्चनचं तरी तुम्ही टार्गेट केलं पाहिजे, वीस किती झाले रे बघा इथले मी तुम्हाला मायनस दोन केलं, इथं पण मायनस तीन करू आपण, मायनस एक, मायनस फाईव्ह, किती झाले पाच दहा अकरा, तुमचं एकोणनव्वद झालेलं आहे इथं, बरोबर एकोणनव्वद क्वेश्चन बरोबर येणार आहेत. आता याच्यामध्ये इकडचा जो पा पार्ट आहे हा तुम्ही व्यवस्थित केला तर इथं तुमचे दोन मार्क वाढू शकतात, ॲटलिस्ट एक तरी वाढू शकतो जेव्हा नव्वद होतील. दुसरी गोष्ट, मॅथ्सला तुम्ही जर व्यवस्थित केलं तर मॅथ्सची तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की पॅटर्न टी सी एसचा पण जो आहे तो बऱ्यापैकी रिपीट होतोय. म्हणजे at least example as it is नाही झालं तरी व्हॅल्यू चेंज करून, किंवा जो समजा वर्क टाईमचं एक्झाम्पल आलं, रेल्वेचं एक्झाम्पल आलं, नेक्स्ट टाइम व्हॅल्यू चेंज करून तेच एक्झाम्पल येते, तर ते तुम्ही व्यवस्थित केलं तर इथं पण खूप साऱ्या मुलांना, इव्हन बाकी रिझल्ट जरी बघितले मुलांचे तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की आउट ऑफ मार्क घ्यायला हे सोप सोपा सब्जेक्ट आहे हा. तर तुम्ही इथं ते केलं पाहिजे. बघा तिथं एक एक मार्क वाढला तरी तुमचा एक्क्याण्णव क्वेश्चन बरोबर येणार आहेत. आणि हे जरी असं तुम्हाला वाटेल की सांगायला काय जाते, पण व्यवस्थित जरी तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला तो रिझल्ट दिसेल. त्याच्यानंतर पण आम्ही काय करणार आहे, ह्या प्रत्येक सेक्शनचा आम्ही काय केलं, अनालिसिस तर केलेलंच आहे. तुम्हाला फक्त मी मेजर ओव्हरवरचे टॉपिक सांगितलेत की दोन दोन महत्त्वाचे आहेत, पण आजकाल कसं आहे एवढेच करून भागत नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे सरळ सेवेमध्ये एका क्वेश्चन जर तुम्ही पाठीमागे राहिला तर माझं एक्झाम्पल सांगतो, एका एक्झाममध्ये मी वेटिंगला राहिलो एका मार्काने, तर माझा रँक शंभरनं पाठीमागे गेलाय. शंभर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सरळ सेवेच्या जागाच असतात, ऑल महाराष्ट्र एक्झाम असेल तर जागा असतात चाळीस पन्नास जनरलसाठी किंवा त्यापेक्षा कमीच असतात, प्लस कास्टच्या जागा पाच साईड होतील. तुमचा जर मार्क एका मार्कामुळे शंभर रँक पाठीमागे जाणार असेल तर तुम्ही विसरूनच जायचं सिलेक्शन. तलाठीचं तर तुम्हाला किस्सा माहिती आहे की नॉर्मलायझेशन मुलांचे स्कोअर कुठे दोनशे तीस छत्तीस गेले होते, पॉईंटमध्ये मुलांचे सिलेक्शन गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी कसं आहे, फक्त एवढेच हे करणंच आहे, पण एवढेच करून भागणार नाहीये. तर आम्ही काय केलेलं आहे, प्रत्येक प्रत्येक जे सेक्शन आहे, जी एस असेल, मॅथ्स असेल, मराठी असेल, इंग्लिश, त्याचं डिटेल अनालिसिस केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की एक पंधरा ते सोळा टॉपिक आहेत प्रत्येक ह्याचे, पंधरा ते सोळा सब टॉपिक आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, मॅथ्स रिझनिंग असेल किंवा जी एस असेल. ते व्यवस्थित जर केलं, मग ते सर्व जर तुम्ही कव्हर केले तर तुमचा पेपर अख्खा कव्हर होणार आहे, आणि तो कव्हर जेव्हा होईल तेव्हा तुमचे हे मार्क वाढायची शक्यता वाढणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे जे आपण अप्रॉक्सिमेट क्वेश्चन धरलेत की एवढे बरोबर आले पाहिजेत, ते वाढवायचे असेल तर आपल्याला ते सर्व कव्हर करणं पण अपेक्षित आहे, कारण आपल्याला एक एक मार्क वेचायचा आहे, तेव्हाच तुम्ही सिलेक्शनच्या जवळ जाणार आहे. चला तर आपण मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तत्पूर्वी तुम्हाला काही क्वेश्चन वगैरे असतील तर तुम्ही हे जे दोन नंबर दिलेत याच्यावरती तुम्ही मला कॉल और मेसेज करू शकता. अजून तर वेगळे तुम्हाला काय अपेक्षा असेल की वेगळा व्हिडिओ तयार करायचा आहे, वेगळे काही सरळ सेवेसंबंधी स्ट्रॅटेजी पाहिजे असेल तरी तुम्ही आम्हाला इथं सांगू शकता. चला तर आपण भेटू नंतर मग. धन्यवाद.